लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं जालना लोकसभा मतदारसंघात शांततेत आणि सुरळीत मतदान पार पडलं. सायंकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजे 65.66% मतदान झाल्याचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिकृतरित्या ही माहिती दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल आदी मान्यवर उपस्थित होते.
जालना लोकसभा मतदारसंघाकरिता सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रिया सुरू झाली. 6पर्यंत मतदानाची वेळ असते आणि 6 नंतर जे रांगेमध्ये उभे आहेत त्या सर्वांना टोकन सिस्टीम देऊन त्यांचंही मतदान करून घेणं अपेक्षित असतं आणि <clears throat> त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी 6 नंतर देखील मतदान चालू होतं. आत्ताही काही ठिकाणी चालू आहे. एकंदरीत जर मतदान प्रक्रियेचा पूर्ण कालपासूनचा प्रवास बघितला तर काल सायंकाळी सर्व पोलिंग पार्टीज ह्या साधारणतः 5पर्यंत <clears throat> त्यांच्या पोलिंग स्टेशनला पोहोचल्या होत्या आणि 5 नंतर त्यांनी त्यांचं जे साहित्य आहे, मतदान केंद्र ते सगळं पाहिलं, त्या पद्धतीच्या तिथं व्यवस्था ज्या असतील त्या बघितल्या. काल रात्रीपर्यंत सगळं साहित्य जे असतं, जे फॉर्म असतात 17C, 17A, voter of register, हे सगळे जे आहे ते साहित्य आपण डिस्पॅचच्या वेळी देतो. काल रात्रीसुद्धा त्याच्यावरती एक्सरसाइज झाली आणि <clears throat> आज सकाळी 5:30 वाजता मॉकपोलला सुरुवात झाली. 5:45पर्यंत सर्व ठिकाणी मॉकपोलची प्रक्रिया सुरुवात झाली. ज्या ठिकाणी EVMच्या बाबतीमध्ये काही रिप्लेसमेंटची गरज होती ती वेळीच करण्यात आली. त्या ठिकाणचे तसे प्लान आपण सेक्टर वाईज तयार केले होते. सेक्टर ऑफिसरकडे त्या एक रिझर्व्ह मशीन असते आणि त्या पद्धतीचे बेल इंजिनियरसुद्धा त्यांना दिले होते. एकंदरीत मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दिवसभरामध्ये कोणताही असा मोठा कोणता अनुचित प्रकार पूर्ण दिवसामध्ये झाला नाही. मतदान प्रक्रिया जी आहे ती शांततेमध्ये सुरळीतपणे पार पडली गेली. आपण जर चौथ्या फेजमधील म्हणजे सर्व जर 11 मतदारसंघ आहेत आणि 11 मतदारसंघाच्या तुलनेमध्ये साधारणतः आपला वोटर टर्नआउट जो आहे, जो आणखीनही <clears throat> final होतो आहे, 7 वाजता जी आकडेवारी घेतली तर त्याच्यामध्ये जालना हा 11 मतदारसंघामध्ये 2 नंबरवरती वोटर टर्नआउटमध्ये सध्या आम्हाला दिसतो आहे. 65.66% इतका मतदानाचा आकडेवारी जी आहे तर ती 7 वाजतापर्यंत आलेली आहे.